नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर. आपल्या आगळ्या वेगळ्या आंदोलनामुळे संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चेत असलेले कंधार तालुक्यातील पेठवडज गावचे भूमिपुत्र, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते नारायण गायकवाड यांनी विविध मागण्यासाठी आज नांदेड जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. पेठवडज गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत, पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत आणि त्याचबरोबर सरकारी रुग्णालयाची इमारत जीर्णावस्थेत आहे.
मी तर बसतो.
अनेक वेळा आंदोलने, तक्रारी करूनही त्याचा काहीच उपयोग होत नाही.
तुम्हाला सांगालो सर, मला जागा करून द्या मला, तुम्हाला जागा
या अगोदर या मुद्द्यावरच नारायण गायकवाड यांनी पेठवडज ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे अर्धनग्न मोर्चा काढला होता.
या जागा करून द्या, या या सर, तुम्ही जागा, तुम्हाला मी उपोषण सर सर तुम्हाला मी सर उपोषणचं पत्र दिलं.
त्यांच्या मोर्चाची बरीच चर्चा माध्यमामध्ये त्यावेळेस झाली, पण आता याच विषयावर काहीच कारवाई न झाल्याने नारायण गायकवाड यांनी जिल्हा परिषदेच्या आवारामध्येच उपोषणाला सुरुवात केली आहे.
मग तुमचं काम होतं सर आतापर्यंतच्या काळामध्ये मी कारवाई केली बाबा, हे तोडलं ते तोडलं, तुम्हाला देतो. तुमचं काम तुम्हाला द्यायचं पत्र. तुम्ही पत्र तुमच्या डिपार्टमेंट कोणी पत्र दिलं ते विचारा, तुमच्या डिपार्टमेंट कोणी दिलं जिल्हा परिषदचं? हो सर, मला जागा करून द्या ना. मला कुठे सर, मला कामाशी मतलब आहे, मला काम जागा करून द्या मला. हा? तुम्ही या इथे या, या कार्यकर्ता तुम्ही कुठं आहात मला काय माहित. मी त्या जागा घेऊन जा, पुरावाला कोणी घेऊन जायचे.
मी उपोषणकर्ता नारायण कळबा गायकवाड, पेठवडज येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. पेठवडजची बिल्डिंग टोटली खराब झालेली आहे. धडधडधड पाणी गळते, क्वार्टरमध्ये पाणी गळते, राहायला जागा नाही PECच्या बाबतीत. त्याच्यानंतर घरकुलचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे आणि पशुसंवर्धनची सुद्धा बिल्डिंग त्याच अवस्था आहे. गावाला पशुसंवर्धन दवाखाना आहे, मदर PEC आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मी शासन दरबारी आलो. शिवसाहेब मॅडमच्या किंवा जिल्हा परिषदच्या परिसरामध्ये उपोषणाला बसला. जोपर्यंत हे प्रश्न सॉल्व्ह होत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
बातम्याच्या अधिक अपडेटसाठी आमची लोकप्रिय वेबसाईट www.dtnewsindia.online वर आपण लॉग इन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रामध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.